आता बाया घरातली कामं झाली तेव्हा कुठं बरं वाटलं. काम केल्याशिवाय जम नाही व. काय बी म्हणलं तर. पण आता माझा मोबाईल पण नाही, त्याचा डिस्प्ले फुटलाय, नीट कराय टाकलाय. काय करावं तरी दिवसभर 24 तास. दोन चार घरी भांडण लावल्याशिवाय आत्म्याला थंडीवा मिळायचा नाही.
इकडं नाही आहे इकडं.
आता जाती आणि त्या सवीच्या सासूला जरा फुगवती, लय माझ्या समोर रील बनवते आणि म्हणते माझे प्रायव्हेट अकाउंट आहे. सासूला दाखवते की प्रायव्हेट अकाउंट. हा मग जाती जरा मस्त पैकी एन्जॉय करते. अव शोभा मावशी, शोभा मावशी.
काय झालंय का?
भया ही तर बिचारी कावा नीट बोलत नाही, तरी बी जाऊ द्या. शोभा मावशी,
हिला काय झालंय ग हाका मारायला? इकडे जरा दारात ये माझ्या ना, सांग मला.
होय आलीच, मला तेवढंच पाहिजे की दारात यायला. बया आज लय भारी दिसता या.
होय का?
मग
बोल, कशाला एवढी लाडीगोडीला आली सांग.
लाडी गोडी लावताय माणूस भांडण लावायला, हाय का नाही? काय नाही काय नाही, ऐका मी काय म्हणते या, काम बिम झाली का सगळी?
हा. झाली, थोडी राहिली ती करेल सून आल्यावर. आता बोल, तुझं काय काम?
सून आल्यावर
मग आता मी केली का सकाळपासून अगं?
आमची बाया सासू बघा एका कामाला बोट सुद्धा लावत नाही.
उयू.
आणि तुम्ही म्हणजे काम करताय सून येऊस तर नेहमी बरं आहे बाबा तुमचं.
करायला लागते ती ग. आली आता, गेलती तर कुठं तर आली म्हणली होती मला.
तुम्हाला काहीतरी सिक्रेट सांगायचंय व.
काय सांग की अगं.
नको बाया, नको बाया, तुमच्यात भरोसा नाही बाया.
अगं सांग.
तुम्ही माझं नाव घेतलं म्हणजे माझ्यात भांडण लावचाल तुम्ही.
नाही नाही, सांग सांग.
नको बाबा,
अगं आता आलीस तर सांग, बोल. पोटात ठेवायचं नसतं. मना सांगितलं ना मन हलकं होतं.
हलक्याचा विषय नाही.
मग
तुम्ही परत तुमच्यात भांडण लागलं आणि चला बरं दाखवा ती बाई म्हणल्यावर माझ्याकडे याचाल.
अगं असं काय, कशाच भांडण लावायचं काय?
भांडण बिंडण लावत नाही बघा. हो का, लोकांची घरदार मोडू नाही म्हणून मी चार गोष्टी चांगल्या शिकवते. तुम्हाला जर वाटत असलं तुमच्या घराचा इदूस व्हावा तर मग राहू द्या.
अगं नाही ग, सांग बोल.
हा मग मी सांगते, पण माझ्याकडे भांडण आणायचं नाही आणि मी आज सांगितलं म्हणून सांगायचं नाही.
बर बर, नाही नाही, हा नाही, तुझा काय माझ्या भरोसा नाही काय?
आता कशी आली लाईनवर, म्हणजे कसं परत जर कळलं बिळलं तर माझं नाव घेऊ नाही म्हणून म्हणते वर. आणि हा मी माझ्या डोळ्याने, त्या डोळ्याने ऐकलंय, म्हणजे आपलं बघितलंय, माझ्या ह्या डोळ्याने बघितलंय तुमची सून
काय? हा.
काय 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 माझी सून?
तुमची सून.
सांग की अगं, सांग की लवकर.
सांगते की, सांगते की. अयो, म्हातारीला किती उत्सुकता आली ग.
अगं सांग की, काय झालं माझ्या सुनाला?
अयो, काय झालं नाही बाया, एवढं घाबरू नका की. तुमची सून रील बनवती.
हा, ते काय असतं?
नाचायचं.
अयो.
हो, तुम्हाला माहित नाही का?
नाही.
तुम्ही मोबाईल कधी घेत नाही का?
नाही.
अयो देवा.
आम्हाला काय येतं त्या मोबाईल मधलं?
शपथ, केवढा मोठा धोका देते तुमची सून. घरात बसून तुम्हाला मोबाईल घेता येत नाही का हातातला?
घेऊन काय करायचं आम्हाला? काय त्या डबड्यातलं येणार आहे?
शपथ, आव तुम्हाला सांगती, ह्या हितन जी लाली असते ह्याकडपर्यंत लाली असते.
अगं, काय बोलते?
हा.
नाही.
काजाळ जर असत, हितवर काजाळ असतंय.
हा.
हा.
आणि मला नाही कधी दिसलं ती. हं?
तुमच्या समोर चोरी चोर करल का?
मग?
ती माघारीच करणार ना.
अगं पण माझी सून नाही बाया कधी सुद्धा तसलं काय लाली पिली लावत नाही. काय तर बोलती तो.
किती विश्वास म्हातारीला दिलाय सुनाने हिच्या. सून हाय का बिताड हाय बाय?
No,
अव माझ्या समोर केलं, माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्या डोळ्यावर विश्वास ठेवा. पुरावा हाय का माझ्यापेक्षा दुसरा कुठला?
बर, तू म्हणती म्हणून मी विश्वास ठेवतीय बर का.
ऐका.
हा.
तिला काय करायचं, कामावर येऊ द्यायची.
हा.
काय नाव ते म्हणजे तुमचा लेक आला की लेकाला आधी सांगायचं, म्हणायचं मी तुला सांगते पण माझं नाव सांगू नको म्हणून.
हा.
मग तुम्ही तुमचं बी नाव सांगायचं नाही, माझं बी नाव सांगायचं नाही सांगायला.
हम्म.
हा, लय मारू द्यायची, लय मारू द्यायची, आखरीत मारू द्यायची.
ती मार खायची का ग?
हा, हातपाय बांधून मारायचं व. जरा एखाद्या बारीला काय होतंय मार खाल्ला म्हणून?
हा.
माझं समाधान होईल मनाचं.
What?
हा, काय होतंय?
बर, येऊ दे लेकाला आता संध्याकाळी कामावरनं.
हा, आणि मारून हाणून झाल्यावर म्हणायचं तू रील बनवती का?
कसली लाली लावती काय, काजळ लावती काय? पण मला तर कधी दिसली नाही, पण लेकाला विचारते तुला कधी दिसली का रे बाबा असं केलेलं?
हा. दिसले नाही विचारायचं नाही.
हा.
आधी लय मारायची, लय मारायची, म्हणजे माझं समाधान होईल. म्हणजे इतकी मारायची का नाही की ती भेशत पडली पाहिजे. आणि मग मारून हाणून झाल्यावर मग म्हणायचं तू रील बनवते का? नाही म्हणले की अजून मारायचं.
अयो.
हो, त्याशिवाय वाटण्यात नाही ग.
अगं. पण ही सांगायचं कधी, कसं सांगायचं त्याला? ती लोक आला ना त्याच्यापासून हालतच नाही की ती.
होय.
परत मनाय बसली म्हातारीने भांडणं लावली.
तुम्ही एक काम करा,
हम्म.
तुम्ही फोन करा पोराला तुमच्या.
हा. कुणाच्या मग?
पोराच्या फोनवर फोन करा.
अगं पण माझ्याकडे मोबाईल नाही की.
मी देते की मोबाईल.
बर बर, तू लाव माझ्या लेकाला, पण मी बोलतेच तुझ्या फोनवरनं.
हा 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 हा
पण ते आल्यावर काय मला बोला येत नाही ग, जवळच असती या.
हा हा होय.
हम्म.
बरं नको बाय माझ्या फोनवर ना लावायला, रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग केलं म्हणजे परत पुरावा मोठा लट सापडायचा.
नाही नाही नाही, मी नाही तुझं नाव येऊ देत नाही.
नको नको नको, ऐका ऐका, तुमच्या लेकाला काय करा, आला का नाही गुढीत बाहेर हाय तर ही आतमध्ये आली की हिला आतमध्ये काम गुतवायचं आणि ही बाहेरच्या बाहेर सांगायचं, कान भरायचं, लय मारा लावायचं.
नाही मीच हा. हम्म. नाही, तिला तिला एक अटकल करते मी, तिला ना संध्याकाळी बाजारातच लावते आज. आणि ती बाजारात गेली ना, लेकाला चल म्हणल्यावर ती कटाळून आलेला असतो, ती काही जात नसतो.
हा हा हा
आणि मग बराबर त्याचं कान भरते मी आता संध्याकाळी सगळं सांगते.
मग माझ्या कलेजाला टंडक पडल. माझ्या समोर रील बनवते आणि म्हणते मी लय फेमस होणार आहे. कशाची फेमस बया म्हातारी बघायची.
Oh my God.
मग करा तेवढं काम. जाऊ का मग आता?
हम्म हम्म, जा जा.
लय बरं वाटलं बरं का. म्हणजे आता तुम्हाला काय गोष्टी सांगितल्यावर लय बरं वाटलं व.
हम्म.
म्हणजे दुसरं काय नाही व, पोटात माझ्या राहत नाही, मन मोकळं आहे माझं.
नाही ग, लय चांगली आहे ग तू खरंच. खरंच आज तुझ्यामुळं मला ना खरंच कळलं, नाही तर मला काय कळायचं होतं ग.
असं वाटतं एखाद्याचं वाटोळं होणार नाही.
हम्म. म्हातार
मला वाटतं व एखाद्याचं वाटोळं होणार नाही, चांगली घरदार माणसं राहावी. आता बघा बरं, मला बरं वाटलं बघा, मोकळं मन झालं बघा.
बघूया अगं, बरोबर आहे.
नुसतं पोटात काळा काळा करत होतं, कव्वाशी तुम्हाला सांगू म्हणून.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे. नाही बरं केलं अगं, सांगितलं ते बरं केलं.
जाऊ का मग? चहा बी काय नको मला, राहू द्या, जाऊ द्या.
हा चालतंय, ठीक आहे. हम्म.
भाकर बी खाऊन आले मी, जाऊ द्या. परत आल्यावर कवा तर खाईन.
हा बरं.
म्हातारी विचारा बी नाही, भाकर तुकडा चहा पाणी, नुसतं मोकळा टाइमपास केलाय माझा. पण टाइमपास मला बरं झालं की, अहो मला तर लय बरं वाटलंय. मी लय कपटी झाली व तिच्याबद्दल. काय सांगू सांगू काय, माझ्यावर लय सर आंधळती ती बाई. हा म्हणून मी तिला इंगा धावला. आता कसं वाटतंय म्हणून तर मला म्हणते बाई.